चला, कोण कोण आहे लाईव्हमध्ये? आपली पब्लिक. <clears throat> थोडा वेळ आहे म्हटलं चला लाईव्हमध्ये. अजून तर झिरोच येते, पण ते बघू कोणी येते का. कोणी नवीन येते त्यांनी छान कमेंट करा. जर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब पण करा. असं नाही की करायचं नाही म्हणून, सगळ्यांनी करायचं. कारण आज तर काम तर कंटिन्यू चालू आहे. परंतु म्हटलं चला थोडं पाच दहा मिनिटं सोबत फ्री होते जरा म्हणजे. सत्तावन्न सेकंद, अठ्ठावन्न तर अजून तर कोणीच नाही. बघू तरी पण कोणी येते कधी. झिरो झिरोच आहे अजून. कुठे गेले सगळे? M S twenty one gamer, Ram Ram. Ram Ram bro. चार तर आले आता, अजून किती गेलेत काय माहित. ओनली फोर. कुठे गेले सगळे पब्लिक आपल्या? कारण हा टाइमच नाही लावायचा तसा तर. <clears throat> ते पण बरोबर आहे, कारण टाइम तर नाहीच आहे. कारण आता एक काम थोडं आहे, पण म्हटलं चला फ्री होते थोडं, म्हणजे माइंड तरी फ्रेश होईल थोडा. पण सकाळपासून कंटिन्यू काम चालूच आहे आज. एकशे चौतीस. जे पण नवीन येणार आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करायला विसरू नका. कारण थोड्या दिवसांनी आपण अजून दुसरी वेगळी लाईव्ह स्ट्रीम चालू करणार होतो, म्हणजे वेगळ्या टाईपमध्येच गेम वगैरे काहीतरी नवीन असं क्रॉस लाईनवर. दोन मिनिट तर झाले, अजून चौसष्टच आहे पब्लिक. कारण लाईव्हला तर पब्लिक येते आपल्या, कारण आज टाईमच जरा हे झालेला लाईव्हचा. चौसष्ट तर आहे, कारण जास्त काय माहिती किती घेतात ते. कमेंट तर येतात, कमेंट येते त्यांचे तर आपण वाचू शकतोय. लोकेश महाजन, हाय ब्रो. जे पण छान कमेंट करतील त्यांना नक्की आपण रिप्लाय देऊ. चांगलीच आहे, आणि बॅड कमेंट केलं तर त्याला पण बघू. लोकेश भाई, असं कमेंट नाही करायला पाहिजे, तुमच्याकडून तर अपेक्षा नाही. ओमकार सातपुते, हाय ब्रो. एकशे सत्तावन्न, एकशे पाच. ब्रेक टाईम, हो ब्रेक टाईमच आता, म्हणजे थोडा आहे फ्री. म्हटलं चला सगळ्यांसोबत थोडंफार दहा पंधरा मिनटं काय असेल काय असेल.
One zero five. Break टाईमच झालेला मग ब्रेक. तर काम पण चालूच आहे, असं नाही की काम नाही चालू. तर पण म्हटलं थोडं चला. तीनशे नव्याण्णव. लोकेश महाजन, आपल्याला संस्कार अशा टाईपचे असतील. ठीक आहे, जाऊ द्या. कर कमेंट, तुला काय अडचण नाही. लाईक पण करून जा मग शेवट, आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की कर. नुसतं कमेंट वगैरे करू नको, काहीतरी चांगलं पण करत जा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कोणी. राधे मोहन व्हिडिओज हाय. जे पण कमेंट करते त्यांना आपण रिप्लाय देतोच आहे, असं नाही की देत नाही. किंग ऑफ गेम्स हाय दादा, ओळखलं का? हो ओळखलं की, चांगलं ओळखलं की दादा. जे पण कमेंट करतील त्यांना आपण रिप्लाय देतोय सगळ्यांना. एकशे अठ्ठ्याऐंशी जण, एकशे बत्तीस म्हणजे दोनशे प्लस पब्लिक आपले ऑनलाईन असतेच. कधी संध्याकाळी तर सहाशेपर्यंत पण जाते, सहाशे साडेसहाशे, कधी एक्स्ट्रा जास्त पण असतात, असं नाही की कमी जास्त. तर लाईव्ह ते एंड झालं, एकदम स्टॉप झालं. काय करतोय काहीच नाही बा. तुम्हाला माझा फेस वगैरे दिसतोय का? मला तर काही तुम्हाला दिसेना, फक्त लाईव्हचा अकाउंट दिसतोय. ऋतू हाय. तर माझं लाईव्ह एकदम स्टॉप झालेला, काय कळलं नाही नेमकं काय तुम्हाला दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला तर काही लाईव्ह दिसत नाही, कारण मग आठ. चला स्ट्रीम एंड करतो, कारण काही चला ना.